कोकणच्या हापूस आंब्याच्या चवीचा मोह जगाला पडतो. कोकणचा हापूस आंबा त्याच्या उत्तम चवीसाठी आणि अप्रतिम गोडीसाठी प्रसिद्ध आहे. जगप्रसिद्ध असलेल्या कोकणच्या आंबा बागायतदार शेतकऱ्यांपुढे सद्यस्थितीत अनेक संकटं उभी ठाकली आहेत. कोकणातील शेतकरी हवामान बदल, आसमानी नैसर्गिक संकटात देखील पुन्हा जिद्दीने उभा राहतो. हा शेतकरी आत्महत्या करीत नाही. सरकारकडून आंबा बागायतदारांना आवश्यक ती मदत मिळत नाही, ही शोकांतिका आहे. शिवाय परकीय आंब्यांचे हापूसच्या नावाखाली होत असलेले अतिक्रमण चिंतेची बाब असून या कारणाने शेतकऱ्यांवर अन्याय होतोय. ग्राहकांची फसवणूक होते आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत हापूसचे नाव बदनाम होत आहे. हे थांबले पाहिजे. कोकणच्या हापूसचे वैशिष्ट्य आणि गुणधर्म हापूसचा रंग, सुगंध आणि चव यावरून ओळखता येते. कोकणचा हापूस आंबा जागतिक बाजारपेठेत पोहोचला याचा आनंद आणि समाधान आंबा बागायतदारांमधून व्यक्त होतोय.
परराज्यातला आंबा येतोय तो हापूस सदृश्य आहे, हापूससारखा दिसतोय, त्याच्यामुळं आपल्या हापूसमध्ये मिक्स करून तो विकला जातोय. त्याच्यामुळे कोकणातल्या शेतकऱ्यांवर अन्याय होतोय. हा शेतकऱ्यांवर अन्याय होत असं नाही, तो ग्राहकांचीही फसवणूक आहे आणि यामध्ये हापूस आंब्याची बदनामी होते. सगळ्यात महत्त्वाचं आहे हापूस आंब्याची बदनामी होते. वर्षी आंब्यावर जर रोगराईचा प्रॉब्लेम आला असेल तर फुलकिडे किंवा थ्रिप्स, इंग्लिशमध्ये त्याला थ्रिप्स बोलतात. अतिशय छोटी अशी ती कीड आहे, पण त्या किडीने थैमान घातलं होतं आणि कुठल्याही कीटकनाशकाने ती मेली नाही. kokan कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञसुद्धा येऊन सर्वे करून गेले, शासनाकडे सुद्धा आम्ही तक्रारी केल्या होत्या, पण कोणालाही त्याच्यावर काही उपाय सांगता आलेला नाही. शेतकरी हवालदिल आहे. आता आंबा सीझन हा अखेरच्या पडावात आहे आणि सध्या प्रचंड उष्णता वाढलेली आहे, ह्युमिडिटी वाढलेली आहे, त्याच्यामुळं आंबा पिकून पडण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ही उष्णता खूप जास्त वाढलेली आहे, त्याच्यामुळं जरा जास्तच नुकसान होत आहे.